मला असं वाटतं त्यांच्या अठ्ठेचाळीसच्या वर जागा येतील, पन्नास साठ येतील.
पाठीमागे शरद पवार साहेबाचा हात आहे असं बोललं जातंय, आपण काय सांगाल?
नाही नाही, ते जे मी ओळखतो ना मनोज जरांगेला, आमच्या तिथेच राहतो, त्यामुळे असं कोणाचा हात वगैरे <clears throat> चिवट कार्यकर्ता आहे तो, तो काय कोणाचा हात आणि बीत त्याला काय घेणं नाही. हा आहे, कारण ज्या सगळ्या संस्था आहे, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, <clears throat> या संस्थेमध्ये सध्या अधिकाऱ्यांचं राज्य आहे. खरं तर नगरसेवक समजा आता या भागात नगरसेवक असला तो ज्या पक्षाचा असेल त्या पक्षाचा, कोणत्या कसत नाही, कोणत्या नगरसेवकाला पण नाव नाही ठेवू शकत, किंवा जिल्हा परिषद सदस्य ज्या पक्षाचा असेल त्या पक्षाचा. हे हा एक जनतेच्या प्रती जी जे काम करू शकतो ते अधिकारी नाही करू शकत. आणि म्हणून आत्ताच्या घडीला एक प्रशासकांचं राज्य महाराष्ट्रात निर्माण झालेलं आहे. मग ते फक्त हिशोब किताब बघतात, बजेट बघतात, नफा तोटा बघतात. लोकप्रतिनिधी असले तर याला जनतेच्या संवेदनाची जाणीव असते. आणि मला असं वाटतं सरकार अजून तरी या लोकसभा विधानसभेच्या भीतीमुळेच मा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेत नाही असं चित्र आहे. नाही, कोणत्या पक्षाला पाठिंब्याचा काय प्रश्न आहे? आमची महाविकास आघाडी आहे, जो उभा राहील त्याच्यासाठी सगळ्यांनी काम करायचं असतं. पक्षाला पाठिंबा काय द्यायचा? मग जशी जागा ज्याची आहे किंवा ज्याला सुटेल त्याच्या मागे सगळ्यांनी एकत्रित काम करायचं, पाठिंबा वगैरे काय विषय नाही. मला असं वाटतं त्यांच्या अठ्ठेचाळीसच्या वर जागा येतील, पन्नास साठ येतील.
काही ठिकाणी तो उमेदवार आयात करावं लागते.
मी म्हणून म्हणलं त्यांचे पन्नास साठ येतील उमेदवार निवडून अठ्ठेचाळीस पैकी.
देशात कसं चित्र राहील?
मोदी हरेल, बघत राहा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.